हिंदुत्ववादी लोक लोकशाहीला मारक असतात. त्यांना लोकशाही, घटना, संविधान, विरोधकांच्या मताचा आदर करणे, विरोधकांचा आदर करणे या सगळ्या गोष्टी मान्य नसतात. त्यांना लोकशाहीच मान्य नसल्यामुळे त्यांना हुकुमशाही आणायची असते आणि मी म्हणेल तेच खरं, मी ज्याचा आदर करेल तोच खरा, अशी काहीशी त्यांची मतं असतात. नमस्कार, मी सचिन देशमुख. आता सुरुवातीला जी मतं सांगितली ती स्वयंघोषित पुरोगामी लोकशाहीवादी संविधानवादी लोकांची आहेत. ते नेहमी त्यांची मतं प्रखरपणे मांडत असतात. पण खरंच असं असतं का? जे स्वतःला लोकशाहीवादी म्हणतात, म्हणून घेतात, ते इतर लोकांचा, इतर विचारधारेचा आदर करतात का? मला तरी तसं वाटत नाही. आतापर्यंत मला असं वाटत होतं की ते फक्त विचारधारेला विरोध करतात, कारण ते सारखा लोकशाहीचा बिगुल वाजवत असतात. प्रत्येक वेळेला काही झालं की संविधान, लोकशाही, संविधान, लोकशाही, घटना अशाच गोष्टी बोलत असतात. आपल्या विचारावर गदा जर येत असेल तर तसं म्हणणं ठीक आहे, पण माझाच विचार तेवढा बरोबर असं तर लोकशाहीत अपेक्षित नाही आहे ना. माझ्या विचाराशी जे सहमत असतात तीच लोक बरोबर, तीच लोक लायकीची आणि तीच लोक पात्रतेची असं तर काही नाही आहे ना. आपण लोकशाहीचा अर्थच असा म्हणतो ना की आपण इतरांच्या, विरोधकांच्या सुद्धा विचारांचं मंथन करणे, त्यांचा आदर करणे आणि व्यक्तीचा विरोध न करणे. एखादी व्यक्ती पूर्णपणे विरोधी विचाराची असू शकते, तरीही त्या व्यक्तीला तिचं मत मांडण्याचा अधिकार आहे. ही खरी लोकशाही. आता सध्याच्या परिस्थितीत तरी असं कोणालाही आपलं मत मांडण्यापासून परावृत्त केलं जातं, त्याला मांडू दिलं जात नाही असं मला तरी वाटत नाही, असं आता काही आहे म्हणून. तरीही आदरणीय माननीय पंतप्रधानांचा आज वाढदिवस असताना त्यांच्याविषयी कशा कशा पोस्ट टाकल्या जे स्वतःला विचारवंत म्हणून घेतात, घटनातज्ञ म्हणून घेतात, संवेदनशील व्यक्ती म्हणून घेतात. ही संवेदना फक्त समविचारी लोकांसाठीच असते का? विरुद्ध विचाराचा व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी आपल्या संवेदना जागृत होत नाहीत? साध्या शुभेच्छा द्यायच्या होत्या, फक्त शुभेच्छा सुद्धा देऊ शकला नाहीत तुम्ही. नसेल ना विचार पटत, पण त्यांनी तुमची मुस्कटदाबी नक्कीच केलेली नाही आहे. स्वतंत्रपणे खूप छान पद्धतीने जहरी टीका करतात विरोधक आणि तरीही म्हणतात की आमचा आवाज दाबला जातोय. हे ढोंग करू नका. संवेदनशील लोक दोनही विचारधारेमध्ये असतात, इनफॅक्ट सर्वच विचारधारांमध्ये असतात. प्रत्येक ठिकाणी संवेदनशीलता असतेच. आज एका महाशयांनी म्हटलं पंतप्रधानांच्या विषयी त्यांनी अतिरंजित माहिती करणं, करून सांगणं किंवा हास्यास्पदरित्या त्याला उपरोध देऊन तशी माहिती मांडणं आणि मी लोकशाहीचा, मी भारतमातेचा आदर करतो म्हणून मी हे दिलं असं म्हणणं, हे काय, हा काय प्रकार आहे, हे कितपत योग्य आहे? असं स्वतःला निदान लोकशाहीवादी म्हणणाऱ्या व्यक्तीने तरी असं वागू नये, स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्या व्यक्तीने असं लिहू नये. त्यावर जेव्हा एका जणाने कमेंट टाकली की द्वेष तुम्ही का करता, द्वेषाने सुद्धा जगता येतं, अशीच काहीतरी समथिंग होती. त्यावर ते म्हणतात की द्वेष करण्याच्या सुद्धा लायकीचे मला ते वाटत नाहीत. एखादी व्यक्ती द्वेषही करण्याच्या लायकीची वाटू नये म्हणजे तुमच्या मनात त्या व्यक्तीविषयी पराकुटीचा द्वेष आहे, पराकुटीचा अनादर आहे म्हणून तुम्ही तसं म्हणताय. ही साधी गोष्ट आहे, ही साधी मानसिकता आहे. ती व्यक्ती जर साधी असती माझ्यासारखी किंवा कोणाहीसारखी, तुमच्यासारखी सुद्धा, तरी गोष्ट निराळी. पण ते पंतप्रधान पदावर बसलेली व्यक्ती आहे, लोकांनी बहुमताने बहुसंख्येने निवडून दिलेली व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला तुम्ही नालायक म्हणता एक प्रकारे आणि स्वतःला पुरोगामी म्हणवता, विचारवंत म्हणवता, असं मुळीच योग्य नाही आहे. मला आतापर्यंत असं वाटत होतं की विचारांची लढाई विचाराने लढ लढावी, मतभेद असतात पण मनभेद असू नये. आणि हे जे स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात ही लोक अशी असतात, ती प्रामाणिक असतात, असा माझा आतापर्यंत समज होता. अजूनही तो काही पूर्णपणे लयाला गेलेला नाही आहे. माझी त्या सर्वांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी जर हा व्हिडिओ ते बघत असतील, बघणार असतील तर त्यांनी यापुढे असं करू नये. संवैधानिक पदाचा मान राखावा, त्या व्यक्तीचा मान राखावा, विचारांना विरोध नक्कीच करावा, तरच मंथन होईल आणि त्यातून अमृत बाहेर येईल. बघा पटतंय का? नमस्कार.